तर गाईज, मी तुम्हाला आता ganpati बाप्पा विसर्जन करायला सांग दाखवते. चला आपण जाऊ जाऊया. तर गाईज, हे बघा, ganpati बाप्पाला बोटीमध्ये अं, म्हणजे बसवतात आहे होडीमध्ये. काय
माती.
आता पोचू लगेच. हॅलो एव्हरीवन, तुम्ही कसे आहात? तर मी बरी तर मी बरी आहे. तर अ, आज मी तुम्हाला दाखवणार आहे ganpati बाप्पाचं विसर्जन. तर हे आता आता कालक कालक आहे म्हणून मी दिसत नाहीये तुम्हाला.
अगं इथे कार्टून बिटून आले सगळे ते बघ ना. जत्राच भरली आहे इथे. हे बघ ना.
वा.
गार्डन केलं ते आता भारी. हो, गाडी तिथं ठेवायला लागलं.
बाबा बोलताय कार्टून वगैरे आले तिथं.
मोरया. हा असंच आलं आता.
सपोर्ट.
हे ना कसं केलं तलाव वरती प्लॅस्टिक टाकलंय.
तर मला म्हणजे तुम्ही एवढा सपोर्ट करता त्याबद्दल खूप खूप thank you. तर गाईज, आता मी तुम्हाला ganpati बाप्पा विसर्जन करताना दाखवणार आहे. तर चला, आणि म- माझा लुक कसा दिसतोय ते सांगा कॉमेंट मध्ये. आपण चला लवकर जाऊया. थांब.
हो, नक्की नक्की. येस, हो, जातो जातो.
काय सगळे आर- आरती करतात आहे बाप्पाची आता.
कलर घ्या, कलर घ्या, चला तिकडे पुढे थांबा. समोर स्क्रीनवर वगैरे थांबा. Thank you.
Welcome.
काय पण.
Thank you, thank you. Guys, मला तिथे आजी भेटलेली. आजी त्याने माझ्यासोबत फोटो काढले, ते पण युट्यूबरच होते, आजी आणि काका. मी तुम्हाला ganpati बाप्पा दाखवते.
जा, तू उभी राहा, तुझा फोटो काढते.
Thank you.
Gauri माते की, गौरी माते की, गौरी माते की.
आता गौरी जाशी ना तवा गौरी येशी. आता गौरी जाशी ना तवा गौरी येशी. गौरी माते की. आता गौरी जाशी न कधी गौरी येशी. आता गौरी जाशी न कधी गौरी येशी. ते उलती नद्या वाहती तवा मी बांधवा येईना. ते फुलती नद्या वाहती तवा मी बांधवा येईना. आता गौरी जाशी न कधी गौरी येशी. गौरी माते की. आई माऊलीचा ganpati बाप्पा
एकविरा माते की
जय.
मी तुम्हाला ganpati बाप्पा वगैरे दाखवते, आरती वगैरे करतात ते सगळेजण बाप्पाची. हाय हाय कर, हाय कर, हाय.
ganpati Bappa, ganpati Bappa.
आरती करते. मस्त होतं ना बाप्पाची सगळ्यांची मूर्ती मस्त आहे. Thank you. इथे गौरी आणि ganpati बाप्पा दोन्ही पण. खोबऱ्याची वाटी आहे. हे बघा ganpati बाप्पा.
पहिले पाठीमागे उभी राहा.
मला वाटलं तो माझा आलेला एक दोन ganpati बाप्पा थांब थांब काय या.
सगळ्यांचे बाप्पा पहिला आता आरती चालली आहे, कारण की विसर्जन करायच्या पहिला ganpati बाप्पाची आरती होते, मग विसर्जन करतात ganpati बाप्पाला. केवढे क्यूट आहेत ganpati बाप्पा सगळ्यांचे.
हा, तसंच ते विसर्जन विसर्जन दाखव, सर्वांना दाखव, सगळ्या पोरं आतमध्ये.
काय थांब.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
दोन मिनिटं थांब.
आता घरी जायला टाइम झाला, कामाला जायला.
Ganpati Bappa मंगल मूर्ती, ganpati Bappa मंगल मूर्ती.
काका दोन मिनिटं थांबा, दोन मिनिट. हा
कौन पिएगा?
हा.
आता अभी खत्म हो यहाँ पर तेरे का मेरे को सपना आता है.
ganpati Bappa Morya.
आरामात बघा ना पुढे, त्या दीदीला काढायचं आहे. या इकडे या. इकडे या तुम्ही पुढे. दीदी काढ.
दादा या.
ganpati.